पुढे पुढच्या बातमीकडे निंबाळकरांच्या घरावरती आयकर विभागानं धाड टाकली आहे. Ajit Pawar यांच्या पक्षामध्ये घरवापसी करण्याआधीच ही कारवाई करण्यात आली. निंबाळकर यांच्यावरील IT धाडीनंतर राजकीय चर्चांना उधाण आलंय. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावरती आयकर विभागाकडून बुधवारी सकाळी धाड टाकण्यात आली. निंबाळकर यांच्या सातारा, मुंबई आणि पुण्याच्या घरावरती आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकून त्यांची चौकशी केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये रामराजे आणि संजीवराजे ह्या दोन्ही बंधूंनी भाजपच्या उमेदवाराला शेवटपर्यंत पाठिंबा दिला नव्हता आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी संजीवराजे निंबाळकर यांनी Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला होता. मात्र पवार यांनी त्यांना विधानसभेचं तिकीट नाकारल्यानं ते आता Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या सुरू होती. दरम्यान कोण आहेत निंबाळकर आपण पाहूयात. राष्ट्रवादीचे आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांचे संजीवराजे आणि रघुनाथराजे चुलत भाऊ आहेत. लोकसभेच्या वेळी महायुतीमध्ये असताना त्यांनी भाजपच्या रणजितसिंह निंबाळकर यांना विरोध केलेला होता. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पराभवामागे संजीव आणि रघुनाथ राजे यांचा हात असल्याचा संशय आहे. संजीवराजे निंबाळकर यांनी विधानसभेला तिकिटासाठी राशपमध्ये प्रवेश केलेला होता. राशपमधून उमेदवारी न मिळाल्यानं संजीवराजे Ajit Pawar यांच्याकडे घर वापसीच्या प्रयत्नामध्ये होते. माढा लोकसभेच्या पराभवामध्ये फलटणच्या याच राजघराण्याचा मोठा हातभार असल्याची चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवरती राजकीय आकसानं ही कारवाई होत असल्याची निंबाळकर समर्थकांची भावना आहे. निंबाळकर यांच्या गोविंद दूध प्रकल्पावरती देखील अन्न भेसळ प्रतिबंधक खात्याच्या पथकानं देखील तपासणी केल्याची प्राथमिक माहिती कळती आहे आणि याच कारवाईनं राजकीय वर्तुळामध्ये देखील तर्कवितर्क व्यक्त केले जात आहेत. फलटणचे माजी आमदार दीपक चव्हाण यांनी ही कारवाई राजकीय आकसापोटी केल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांवरती केला जातोय.
जी कारवाई होते ती कारवाई प्रतिपक्षाच्या यांच्यावरती नसून तर या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणसावरती आहे अशी भावना आमच्या मनामध्ये आहे. याचं कारण सर्वसामान्य माणसासाठीच बाबांनी नेहमी आतापर्यंत काम केलंय आणि अशा प्रकारे स्वच्छ असं काम करण्याची फार आपल्या देशामध्ये कमी उदाहरणे मिळते, म्हणून या कारवाईचा निषेध करतो.
काही दिवसामध्ये ज्या राजकीय नेत्यांवरती कारवाई झाली आणि ज्यांच्यावरती होणार अशी शक्यता होती त्यांनी भाजपजवळ जवळीक साधल्यावरती त्यांच्यावरतील कारवाई हे मागे घेतल्याचा आरोप सातत्याने विरोधक करतायत. तशी उदाहरणं देखील विरोधी पक्षांच्या नेत्यांनी दिली आहेत. शनिवारी नाईक निंबाळकर बंधूंवरती झालेल्या आयकर विभागाच्या कारवाईला विरोधकांनी पुन्हा राजकीय जोड दिलेला आहे. Bureau report, Jai Maharashtra.